तर हाय, हॅलो, नमस्कार, good morning, welcome back to our channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? Happy Sunday. तर तर आजचा जो व्लॉग आहे तो थोडा स्पेशल असणार आहे, because आज आहे संडे आणि आज मी पूर्ण दिवसभराचं माझं जे रुटीन आहे संडेचं, मी काय काय करते ते तुम्हाला आज या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर प्लीज शेवटपर्यंत व्लॉग नक्की बघा. तर आज ना संडे असल्यामुळे आमचा बिर्याणीचा प्लॅन झाला आहे. ॲक्च्युली मार्गशीर्ष असल्यामुळे आम्ही Veg biryani बनवणार आहोत. तर आहे ना, आपण बिर्याणीला सुरुवात करायच्या आधी आहे ना, मी मॉर्निंगला थोडेसे क्लिप शूट केले होते, जे ब्रेकफास्ट रेसिपी वगैरे होती, पुन्हा माझं क्लिनिंग वगैरे होतं, तर ते आधी बघूया, त्यानंतर आपण रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे मी किचनमध्ये आले आणि मला ना समजतच नव्हतं मी ब्रेकफास्टला काय बनवू. रोज रोज तेच पोहे उपमा खाऊन आहे ना खूप कंटाळा आला होता आणि आज संडेसुद्धा होता, तर म्हटलं आज काहीतरी वेगळं बनवूया. तर मी इथे ना आज लच्छा पराठा बनवणार होते. त्याच्यासाठी मी इथे कांदा चॉप करायला घेतलं होतं आणि इथे मस्त असा मी उभा बारीक असा कांदा चॉप करून घेतला होता. त्याच्यामध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर ॲड केली. त्यानंतर मी इथे हाफ टीस्पून हळद ॲड केली. त्यानंतर एक चमचा ओवा ॲड केला, एक चमचा रेड चिली पावडर ॲड केली, एक चमचा धनिया पावडर ॲड केली, त्यानंतर मीठसुद्धा ॲड केलं आणि मग कलोंजी असतात ना, काळे तीळ असतात, ते एक चमचा ॲड केलं. त्याच्याने थोडी टेस्ट आहे ना एन्हान्स होते, छान लागतं टेस्टला. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी बेसन पीठ ॲड केलं होतं थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी आणि मी इथे थोडासा लिंबूसुद्धा ॲड केला होता थोडं टँगी फ्लेवर येण्यासाठी. आणि इथे माझं हे स्टफिंग रेडी होतं. त्यानंतर मी पीठसुद्धा ऑल आधीच तयार करून घेतलं होतं आणि इथे मस्त अशी चपाती लाटून घेतली मी मोठी अशी. आणि ही रेसिपी ना गाईज मी यूट्यूबलाच बघितली होती, तर मला असं वाटलं की ट्राय करून बघूया. मी इथे मस्त मोठी अशी चपाती लाटून घेतली. त्यानंतर मी इथे सगळं स्टफिंग जे होतं ते स्प्रेड केलं आणि ह्याचं ना आपल्याला रोल करायचा आहे. रोल असा आतमध्ये असा ट्विस्ट करून चकलीसारखा शेप तयार करून आपल्याला त्याचा पराठा लाटून घ्यायचा आहे इथे. आणि ही रेसिपी ना करायला अजिबात वेळ लागत नाही जास्त, खूप झटपट अशी रेसिपी तयार होते आणि मलासुद्धा अजिबात जास्त काही वेळ नाही लागला. मॉर्निंग ब्रेकफास्टसाठी हे छान असं ऑप्शन आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि टेस्ट पण आहे ह्या रेसिपीची.
इथे मी पराठा लाटायला सुरुवात करते आणि माझ्याकडून थोडं जास्तच पीठ लागलं गेलं होतं. आणि एक गोष्ट सांगेन की मी इथे ना अजिबात मैद्याचा पिठाचा वापर केला नव्हता, मी गव्हामध्येच बनवला होता पूर्ण असा पराठा. आणि शेजारीच मी इथे गॅसवर तवासुद्धा ठेवला होता गरम होण्यासाठी. आणि इथे माझा पराठा मस्त असा लाटून झालेला आहे. तर आता आपण मस्त शेकून घेऊया. इथे मी एक टेबलस्पून मस्त असं घी ॲड केलं आणि पराठा शेकायला सुरुवात केली. मिहा काय आमची अजून उठली नव्हती. हल्ली ती थंडी असल्यामुळे ना थोडी लेट उठायला लागली आहे आणि बरं आहे ती लेट उठते, त्याच्यामुळे माझी मॉर्निंगची जी कामं असतात ना ती ॲटलिस्ट मी पटापट करून घेते, म्हणजे तोपर्यंत ती झोपेपर्यंत माझी कामं तरी होऊन जातात. आणि इथे आपला पराठा मस्त असा शेकून तयार आहे. आणि मला ना शॉर्टसाठी शूट करायचं होतं, त्याच्यामुळे मी इथे असं थोडंसं म्हणजे प्लेटिंग वगैरे करताना दाखवलं आहे आणि मी थोडंसं टेस्ट करूनसुद्धा बघितलं, ते सुद्धा मला शॉर्टमध्ये कॅप्चर करायचं होतं. आणि आपल्या ह्या रेसिपीचा शॉर्ट जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा आपल्या चॅनलवरती जाऊन. त्यानंतर मी बाकीचे सुद्धा सगळे पराठे बनवून घेतले आणि एका साईडला इथे चहासुद्धा ठेवला होता. आणि चहा झाल्यावरती मग मिहाची वाट बघितली, ती काय उठली नव्हती. मग आम्ही दोघेसुद्धा बसलो आणि इथे ब्रेकफास्ट करून घेतला. आणि ब्रेकफास्ट करता करता थोड्याशा गप्पासुद्धा मारल्या. संडे होता त्यामुळे आमचं सगळं असं निवांत चाललं होतं. आणि आम्हाला नंतरसुद्धा बाकीच बरीच अशी कामं करायची होती. आणि तेवढ्यात मिहासुद्धा उठली होती. आणि मिहा उठली ना की मग तिच्याच मागे सगळं करावं लागतं. ती उठल्या उठल्या पहिले शू पॉटी हे सगळं होतं तिचं, मग त्यानंतर तिला अंघोळ घालावी लागते. रोज ती आमच्यासोबतच ब्रेकफास्ट करत असते, पण आज काय झालं, ती झोपून राहिली होती आणि आम्ही आज लवकर ब्रेकफास्ट करायला बसलो. मग ती उठल्यावरती आहे ना मी तिला ब्रेकफास्ट नाही आधी करवला, तिला आधी अंघोळ घालून घेतलं, तिला फ्रेश केलं आणि त्याच्यानंतर ना तिच्या आजीने तिच्यासाठी घावणे पाठवले होते. माझे इनलॉज आहेत ना ते माझ्यापासून जवळच राहतात, म्हणजे दहा पंधरा मिनटाच्या अंतरावरती राहतात. तर त्याच्यामुळे आमचं काही ना काही असं देणं घेणं चालूच असतं. आणि ते पण सुद्धा माझ्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल नंतर. तर इथे ती घावण्याचा ब्रेकफास्ट करत बसली होती आणि त्यासोबतच तिने इथे आजूबाजूला सगळ्या ड्रॉइंगचा पसारा तिचा काढून ठेवला होता. आणि मग मला ना आज बऱ्याच दिवसाने गॅलरी क्लीन करायच्या होत्या माझ्या. मी प्रत्येक आठवड्याला करते, म्हणजे सॅटर्डे किंवा संडे ह्या दोघांपैकी एका दिवशी तरी माझं गॅलरी क्लीन करणं असतंच. कारण आहे ना आमच्या गॅलरीला छत नसल्यामुळे ना इथे कबूतर खूप घाण करतात, खूप घाण करून ठेवतात आणि धूळ वगैरे पण बरीच अशी साचते, त्यामुळे मला ते क्लीन करावंच लागतं. आणि हे आमच्या सोसायटीचं गार्डन आहे. आणि इथे ना माझ्या मंदिरातला नारळ जो होता ना त्याला ना बरेच दिवसापासून असं कोंब वगैरे आलं होतं आणि मी बरेच दिवस असं तांब्यामध्ये ठेवलं होतं ते, पण आहे ना ते हळूहळू आता सुकायला लागलं होतं.
मी ठरवलं होतं की गावी गेल्यावरती आपण ते अंगणात वगैरे असं पेरूया, पण आता ते बरंच सुकायला लागलं होतं. मग माझ्याकडे अशीच एक रिकामी कुंडी होती, मग मी काय केलं, त्याच्यातली सगळी अशी माती काढली अर्धी आणि तो नारळ त्याच्यामध्ये पेरला आणि म्हटलं ॲटलिस्ट गावी जात नाही तोपर्यंत तरी ॲटलिस्ट ह्याच्यामध्ये राहू दे, म्हणजे ते टिकेल आणि त्याला चांगली वगैरे अशी कोंब त्याचा चांगला राहील. त्याच्यामुळे मी आता असं काहीतरी करून ठेवलं होतं इथे. ह्याच्यासाठी सुद्धा मला बराच वेळ लागला आणि इथे गॅलरी माझी अजूनच जास्त घाण झाली होती, पण ठीक आहे, असं पण ती मला क्लीन करायची होती. आणि हो, मी माझ्या गॅलरीमध्ये जास्त काही झाडं नाही लावले, त्याचं पण कारण आहे. ॲक्च्युली मी पहिलं माझ्याकडे खूप झाडं होती, सूर्याच्या प्रकाशामुळे ना माझी सगळी अशी झाडं मरून गेली, मग माझं मनच उडून गेलं त्याच्यामध्ये. मग मी म्हटलं जेव्हा मी छत लावेन ना त्यावेळेसच मी झाडं मस्त अशी लावेल, म्हणून मी आता बरीच झाडं कमी केलेत आणि माझ्याकडे फक्त तुळस आहे. आणि इथे मी ना मस्त असे दोन्ही गॅलरी स्वच्छ करून घेतल्या होत्या माझ्या, तुम्ही बघू शकता इथे. तर सॅटर्डे संडे ना आरामाचा दिवस जरी असला ना तरी तो आपल्या घरातल्या कामाचा सुद्धा असतो. तुमच्यासोबत पण असंच होता का? मला नक्की कमेंट करून सांगा. माझा तरी तो कामाचा दिवस असतो. आणि इथे मिहाचे ना शेजारी जे आजोबा राहतात ना, म्हणजे ह्यांचे काका, ते सुद्धा इथे आले होते आणि मिहा मस्त खेळत होती त्यांच्यासोबत.
Dog, rooster, camel, ox, horse, hen. तर इथे ना मी सगळे वेजेस घेतलेत. ॲक्च्युली जे माझ्याकडे अवेलेबल होते तेच घेतले, फ्लावर, मटार, पुन्हा पोटॅटो आणि कॅरेट आणि इथे मशरूम घेतलेत. ॲक्च्युली आम्ही मशरूम जास्त टाकणार आहोत, त्याच्यामुळे वेजेस कमी घेतले. आता सुरुवात करूया आपण मॅरिनेशनला. तर आधी याच्यामध्ये मी मशरूम सगळे ॲड करते. हळद, मीठ, मीठ इथे मी दोन टेबलस्पून ॲड करते आणि ginger garlic paste two tablespoon, त्यानंतर दही, त्यानंतर मी इथे हिरवी मिरची, पुदिना आणि कोथिंबीरची पेस्ट करून ठेवली होती, ती पण आपण सगळी ॲड करूया. लिंबू पिळूया मस्त असं. आणि इथे मी ॲड करणार आहे सुहानाचा Veg biryani मसाला, आम्ही पूर्ण ॲड करते. आणि हे छानपैकी असं मिक्स करून घेऊया आणि अर्ध्या तासासाठी तरी मॅरिनेशनसाठी ठेवा. माझ्याकडे वेळ नाहीये म्हणून मी इथे अर्ध्या तासासाठीच अर्ध्या तासासाठीच ठेवणार आहे. आणि तुमच्याकडे जर वेळ असेल तर एक दोन तासासाठी ठेवलं तरी चालेल. मला ना इथे हे पूर्ण असं ग्रीन ग्रीन वाटत होतं, त्याच्यामुळे मी इथे एक टेबल स्पून आहे ना रेड चिली पावडर ॲड करते. तुम्ही घरचा मसाला सुद्धा ॲड करू शकता.
तर इथे मस्तपैकी आपलं मॅरिनेशन रेडी आहे. आपण पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूया. एक किलो तांदूळ अर्धा तास आधी सोक करायला ठेवले होते. हा माझा पाच लिटरचा कुकर आहे आणि याच्यामध्ये मी अर्ध्याच्या वर पाणी ठेवलं आहे बॉईलसाठी. आपल्याला तांदूळ बॉईल करून घ्यायचे, तर त्याच्यासाठी मी इथे ना आता सगळे खडे मसाले, मिंट लीव्स आणि लिंबू घेतलाय, सगळे मी याच्यामध्ये ऍड करणार आहे. तुम्ही बघू शकता काय काय खडे मसाले आहेत. आणि लिंबू आपण थोडंसं पिळून टाकूया. आणि मी इथे चार टेबलस्पून सॉल्ट टाकणार आहे, कारण ते आपल्याला असं पण वेळून घ्यायचे, पाणी सगळं गाळून घ्यायचे, त्याच्यामुळे ते मीठ मिठाचं जे टेस्ट आहे ते कमीच होणार आहे. त्याच्यामुळे चार टेबलस्पून मीठ टाकलंय आणि एक टेबलस्पून ऑइल ऍड केलंय मी ह्याच्यामध्ये. आणि इथे हे चांगल्यापैकी असं खळखळून बॉईल होईपर्यंत आपण त्याला झाकण ठेवून बॉईल करून घेऊया. तर मी इथे असा मोठा टोप ठेवलेला आहे बिर्याणीसाठी आणि ह्याच्यामध्ये मी चार ते पाच टेबलस्पून ऑइल ऍड करते. तर आता ना आपण इथे बिरिस्ताची तयारी करतोय, म्हणजे मी डायरेक्टच बनवणार आहे, पण अर्धा कांदा मी बिरिस्ता बनवून काढणार आहे, कारण आपल्या लेयर्सला लावायला. तर ना मी इथे ना जिरं ऍड करायची विसरले होते, तर मी आता ऍड करते. आणि तुम्ही याच्यामध्ये तमालपत्र म्हणजे तेजपत्ता पण टाकू शकता, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हता म्हणून मी नाही टाकला. तर इथे आपल्या पाण्याला मस्त अशी खळखळून उकळी आली होती. आता आपण ह्याच्यामध्ये आपला जो सोक केलेला राईस आहे ना तो ऍड करूया. तर इथे ना मी दोन्ही गॅसची फ्लेम चेंज केली होती. हा ना लेफ्ट साईडचा जो आहे ना तो थोडा मोठा आहे आणि कांदा फ्राय व्हायला ना खरंच गाईज खूप वेळ लागतो, खूप पेशन्स ठेवावा लागतात. मला खूप वेळ लागला कांदा फ्राय करायला. आणि इथे मग आपला कांदा मस्त असा फ्राय करून झाला आहे. तर ना मी इथे अर्धा मी बोलल्याप्रमाणे इथे ना अर्धा मी काढून ठेवते आपले लेयर्स लावायला, थर लावायला, आणि अर्धा मी तसाच ठेवणार आहे, त्यातच मी बाकी सगळं ऍड करणार आहे. इथे थोडीशी अजून अद्रक लसूणची पेस्ट ऍड करूया. इथे मी ना चार टोमॅटो चॉप करून घेतले होते मस्त बारीक, ते ऍड करूया. इथे मी फोडणीला अजून थोडंसं अर्धा टेबलस्पून सॉल्ट ऍड करते. आपण आपला टोमॅटो जो आहे ना तो चांगला परतून घेऊया. त्याच्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये मॅरिनेशन जे व्हेजिटेबल्स आहेत ते ऍड करूया.
इथे फोडणी तयार होईपर्यंत ना मी इथे राईस माझा चांगला असा गाळून घेतला होता आणि तुम्ही बघू शकता राईस माझा असा मस्त असं सुटसुटीत झालेला आहे.
इथे ना मोबाईलमध्ये मिहाचा आणि तिच्या मामाचा आम्ही व्हिडिओ बघत होतो. तर इथे बघा हिचा डान्स चालू आहे आणि ती असे एक्सप्रेशन देते तर मलासुद्धा शॉक लागतो की हिला कसं काय एवढं जमतं. ती ना फक्त अठरा महिन्याचीच आहे पण बरंच काही करून जाते ना, ते मला कळतच नाही ही कशी काय करते. असो, चांगली गोष्ट आहे उलटं ते. आणि असंच आमच्या घरात काहीतरी काही ना काही चालू असतं तिचं आणि आम्ही खूप एन्जॉय करतो तिचं सगळं हे लहानपण. मी इथे ते व्हिडिओमधलं गाणं नाही दाखवू शकत कारण ना ते कॉपीराईट होतं, त्याच्यामुळे मी व्हॉइस ओव्हरच केलं होतं.
तर इथे ना आपला मसाला मस्त असा फ्राय झालेला आहे आणि इथे ना बाजूला मिहाच्या बाबांनी आहे ना त्यांना बिर्याणी म्हटलं की ना स्मोकी फ्लेवर खूप जास्त आवडतो, तर लगेच इथे त्यांनी कोळसा ठेवलेला आहे गॅसवर. तर मी इथे अर्धा मसाला काढून ठेवते आणि थर लावायला सुरुवात करते. गॅसची फ्लेम ऑफ करते. आधी थोडासा बिरिस्ता ऍड करूया, थोडासा पुदिना, कोथिंबीर, मग राईस. इथे मी राईसचा थर लावला आहे, तर मी पुन्हा आता बिरिस्ता ऍड करते ह्याच्यावर, पुन्हा कोथिंबीर आणि पुदिना. आता पुन्हा याच्यावरती भाजीचा थर ऍड करूया. तर इथे मी ना केशर भिजत ठेवलं होतं दुधामध्ये आणि ते आपण आता इथे ऍड करूया. इथे मी एक टेबलस्पून घी सुद्धा ऍड करते कारण घी ना बिर्याणीचा फ्लेवर ना खूप छान येतो. आणि तुम्ही बघू शकता आपली थर किती सुंदर दिसते, असं एकदम कधी तयार होईल आणि कधी खायला भेटेल असं झालं आम्हाला. आणि इथे ह्यांनी कोळसाना ठेवला आहे एका वाटीमध्ये, त्याच्यावर मी तूप ऍड करते आणि पटकन झाकूया म्हणजे स्मोक चांगला येईल. आणि ह्याच्यावरती काहीतरी जड वस्तू ठेवूया. तर मी इथे माझ्याकडे खलबत्ता आहे ना तो ठेवला आहे. आणि आपण बिर्याणीला दम द्यायला बिर्याणीला दम द्यायला पंधरा मिनिट तरी ठेवूया. फायनली खूप वेट केल्यानंतर आणि खूप मेहनत केल्यानंतर आम्हाला ही बिर्याणी खायला भेटणार आहे आणि बघूनच खूप असं तोंडाला पाणी सुटतंय. तुम्ही बघू शकता मी इथे सर्व करते.
तर फायनली इथे बिर्याणीचं प्लेटिंग रेडी आहे आणि आम्हाला खूप वेळ गेला ह्याच्यामागे, खूप मेहनत पण गेली, पण आता आम्ही फायनली बिर्याणी टेस्ट करणार आहोत. तुम्ही सुद्धा या टेस्ट करायला आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला बिर्याणीची रेसिपी आणि बिर्याणी कशी वाटली. तर ना मी मिहाच्या बाबांना सांगितलं होतं की तुमचा शूट करते, तुम्ही टेस्ट करून सांगा कसे झाले, पण ते नाही म्हणाले. ते म्हणतात तूच कर आणि तूच सांग. तर आता मीच सुरुवात करते आणि मी ना कोशिंबीर थोडीच बनवली, कारण ह्यांना बिर्याणीसोबत कोशिंबीर अजिबात आवडत नाही. मी फक्त माझ्यापुरती बनवली होती आणि मीच आता तुम्हाला टेस्ट करून सांगते कसे झाले ते.
A few moments later.
तर जेवल्यानंतर आम्ही ना थोडा रेस्ट केला आणि आम्हाला ना रोज तर मी ह्याला कुठे घेऊन जायला मिळत नाही, म्हणजे तिला खेळायला वगैरे. तर सॅटर्डे संडे आमचं असं ठरलेलं असतं की ॲटलिस्ट तिला थोडा वेळ तरी खेळून आणूया. तर आता आम्ही तिला खेळण्यासाठी बाहेर घेऊन चाललो, तर स्टे ट्यून.
तर ना आमच्या घरापासून आहे ना दहा ते पंधरा मिनटाच्या अंतरावरती हे ठिकाण आहे, वडाळे तलाव म्हणून आहे, पनवेल वडाळे तलाव. इथे खूप लोकं येतात गाईज. सॅटर्डे संडे तर पूर्ण असं गच्च भरलेलं असतं. हे हे मोठं असं तलाव आहे आणि इथे ना लहान मुलं पण बरीच असतात खेळायला. कोणी स्केटिंग करतं, कोणी रॅकेट खेळतं, बॉल खेळतात. आणि आम्ही मिहाला ना घेऊन येतो इथे, असं मध्ये मध्ये आणत असतो, कारण इथे खूप मोठी अशी जागा आहे आणि तिला पळायला वगैरे मस्त असं मिळतं. आणि मी सुद्धा तिच्यासोबत खेळत असते, नेहमीच खेळते. मला आवडतं तिच्यासोबत टाईम स्पेंड करायला, असं खेळ खेळायला वगैरे. आणि मी ना इथे तुम्हाला सांगेल ना, तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांना असं ना बाहेर घेऊन जात जा. मला माहिती आहे की सगळे पॅरेंट्स वर्किंग असतात, त्याच्यामुळे पॉसिबल होत नाही, पण ॲटलिस्ट सॅटर्डे संडे तरी आपल्या मुलांना वेळ द्या आणि असं कुठे ना कुठे खेळायला घेऊन जात जा. त्याच्याने कसं त्यांचं रिकग्नायझेशनची पावर ना ती अजून चांगली होते. बाहेर गेल्याने ते वेगवेगळ्या लोकांना भेटतात, ऑब्झर्वेशन करतात आणि मुलांना खेळायला खूप जास्त आवडतं, एक्सप्लोअर करायला खूप जास्त आवडतं. तर हे सगळं तर छोट्या मुलांसाठी झालंच पाहिजे. तर मिहा इथे मस्त पळत होती. एखादा पक्षी कसा पिंजऱ्यातून त्याला सोडल्यावरती कसा पळतो तशी ती इथे पळत असते, कारण तिला आम्ही काही रोज रोज बाहेर कुठे घेऊन जायला भेटत नाही. आणि खालीसुद्धा आमच्याकडे गार्डन आहे, पण कसं कामामुळे शक्य नसतं की तिला घेऊन जाऊ. मग त्यामुळे आमचं सॅटर्डे किंवा संडे असाच असतो, तिच्यासोबत टाईम स्पेंड करतो, तिला कुठे ना कुठे घेऊन जातो आम्ही. आणि मग आता बाहेर आलो तर काहीतरी खायला प्यायला तर बनतंच. मग इथे मी मिहाला मस्त असा शुगर कॅनचा ज्यूस पाजला. त्यानंतर आहे ना आम्ही बरेच दिवस ह्यांचा आजार पण चालू होतं, तर आईस्क्रीम खाल्ली नव्हती. मग आम्ही दोघांनी आईस्क्रीम एन्जॉय केली.
आणि इथे मिहाने सुद्धा थोडीशी टेस्ट केली.
तर आता आठ वाजलेत आणि आम्ही आत्ता जस्ट घरी आलो आहोत. अ, तर असा काहीसा आमचा निवांत असा संडे होता, सिम्पल आणि छान असा. अ, तर अजून नाही ना संडेसाठी बरेच काही गोष्टी दाखवण्यासारख्या आहेत. म्हणजे मी अ, पूर्ण वीकचं सुद्धा प्लॅनिंग करत असते, अ, भाज्या वगैरे साफ करून ठेवणं वगैरे बरेच काही, पण कसं आहे, एका व्लॉगमध्ये सगळंच नाही दाखवता येत. तर मी ना तुम्हाला नेक्स्ट असा व्लॉग बनवेल ज्याच्यामध्ये मी संडेचं माझं अजून काही रुटीन असतं ना ते नक्की दाखवेल. अ, तर चला आता इथेच व्लॉग एंड करूया. आवडला असेल तर प्लीज नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Till then bye bye, take care.